हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झालेली आहे. जेमतेम आठ ते दहा दिवसच आता बाकी आहेत आणि बाप्पा म्हणले तर मोदक आलंच. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत, खमंग आणि स्वादिष्ट असे तळणीचे मोदक. तर चला पटकन सुरुवात करूया. पारी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते आपण ते पाहूया. आपण इथे घेतलेले आहे अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपल्याला दोन चम्मच तूप लागणार आहे आणि आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आपण एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ दोन कप आपण ते टाकून घेऊया. त्याबरोबरच अर्धी वाटी रवा आहे बारीक, तोही टाकून घेऊया आणि सोबत आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मीठ जरा कमीच टाकायचं कारण की आपला गोड पदार्थ असल्यामुळे. आपण आता हे मिश्रण जे आहे ते आपण पहिले कोरडंच मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे दोन चमच तूप कडवून घेतलेलं आहे, ते आता आपण पिठामध्ये टाकून घेऊया. तेल गरम असल्यामुळे पहिले आपण त्याला चमच्याने मिक्स करून घेऊया, नंतर आपण हाताने पूर्ण सगळं मिक्स करून घेणार आहोत त्याला. थंड झाल्यानंतर असं पूर्ण त्याला पिठाला आपण सगळं मोहन लागलं पाहिजे. मोहन आता आपण सर्व पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता आपण लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत. पारीचं पीठ आता मी मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला चपातीसारखंच मळून घ्यायचं आहे, कारण आपण यात रवा घातलेला आहे आणि रवा थोड्या वेळाने फुलतो, त्यामुळे हे पीठ आता आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. पारीचं पीठ मळून आता आपण अर्धा तास रेस्ट करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. तर सारणासाठी आपल्याला काय काय साहित्य आपण घेतलेलं आहे ते पाहूया. दोन वाटी आपण इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी केशराचं दूध घेतलेलं आहे, एक वाटी आपण इथं पिठी साखर घेतलेली आहे, सात ते आठ आपण वेलची घेतलेली आहेत, इथे आपण दहा बदाम घेतलेले आहेत, दहा काजू घेतलेले आहेत, दोन चमच आपण साई घेतलेली आहे आणि आपण दोन चमचे तूप घेणार आहोत रवा परतण्यासाठी. आणि आता या सर्व साहित्यामधून आपली स्वादिष्ट रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया.
आपण एक इथे पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण दोन चमच तूप घालून घेऊया आणि त्यावरती आपण रवा मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं परतवून घ्यायचा आहे. तूप आता गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी रवा टाकून घेऊया आणि आपल्याला ते चार ते पाच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. रवा आपला छान असा गोल्डन ब्राऊन आणि खरपूस चार ते पाच मिनिटं आपण भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण ओलं नारळाचं खोबरं टाकूया. दोन वाटे आपण खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घातल्यावर मिश्रणाचा रंग आणि सुगंध दोन्ही अचूकच अप्रतिम होतात. खोबरं म्हटलं की आपल्याला गोड पदार्थांचा एक वेगळीच चव आणि श्रीमंती मिळते. हे मिश्रण आपण नीट हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा आणि खोबरं एकजीव होऊन आपले मोदक अजून स्वादिष्ट होतील. ओल्या खोबऱ्यातला ओलावा आणि मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण हे मिश्रण मंद आचेवर परतवून घेतलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी केशराचं दूध घालणार आहोत. केशराचं दूध घातल्यामुळे मोदकांचा अप्रतिम रंग आणि सुगंध मिळतो. हे मिश्रण आपण सतत हलवत राहायचं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य नीट आणि एकजीव होईल. आता या मिश्रणामध्ये आपण दोन चमचे साई घालणार आहोत. साईमुळे मोदकांना अप्रतिम नरमाई येते आणि साई टाकल्यानंतर हे मिश्रण आपण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते अचूक मऊसूर आणि एकजीव होईल. आता आपण यात एक कप पिठी साखर घालणार आहोत. आपण जर साधी साखर टाकली तर मिश्रणात पाक तयार झाला असता आणि मोदकांची पोत बिघडला असता. पिठी साखर घातल्यामुळे मिश्रण छान एकजीव होतं आणि त्याला गोडसरपणा योग्य प्रमाणात मिळतो. आणि पिठी साखर घातल्यानंतर आपलं मिश्रण छान आपण असं परतवून घेऊया. आपलं सारण हलकंसं ओलसर झालेलं आहे, पण त्यामध्ये अजिबात पाणी सुटलेलं नाही. हे आपण साधारण तीन ते चार मिनिटं छान परतवून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण काजू बदाम टाकून घेणार आहोत आणि वेलची पावडर टाकून घेणार आहोत. सर्व साहित्य छान एकजीव होईपर्यंत हे आपण नीट हलवून घेऊया. इतकं झालं की आपलं सारण तयार आहे. आता हे आपण थंड करून ठेवणार आहोत, जेणेकरून पुढे मोदकांच्या सारणासाठी ते अगदी परफेक्ट होईल. आता आपण पारीचं पीठ आपण घेणार आहोत, ते आता पुन्हा एकदा थोडंसं मळून घेणार आहोत आपण.
पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण चपाती एवढा थोडासा मोठा गोळा घेऊया आणि चपातीसारखा आपण लाटून घेणार आहोत. नंतर आपण ते वाटीने गोल गोल कट करूया. आपण चपाती एवढा एक गोळा घेतलेला आहे आणि पिठामध्ये आपण घोळवून तो आता लाटून घेऊया. आपण आता छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण या वाटीने आपल्याला आता पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. एका चपातीच्या अशा आपल्या पाच पुऱ्या तयार होतात आणि उरलेलं जे पीठ आहे ते आपण असं काढून घेऊया. आपण आपली एक पुरी घेतलेली आहे, त्यामध्ये आपला हे सारणाचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याला आपण असं छान अशा प्लेट तुम्हाला जमत असेल तर प्लेट करून घ्या किंवा अशा प्रकारे तुम्ही करू शकता. पहा, या प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. असे मी आता संपूर्ण बनवून घेतो. सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. आता आपण तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी आणि तेल तापले का नाही हे बघण्यासाठी आपण एक असा बारका पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो त्यामध्ये टाकायचा आहे. त्याला छान असे बुडबुडे सुद्धा आलेले आहेत पहा. आणि तो जर आता वरती आला तर आपण मोदक त्यामध्ये आपण टाकणार आहोत. तेल आता तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक मोदक सोडणार आहोत. आणि छान असा आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचा आहे. मोदक पहा छान असं लगेच वर सुद्धा आलेला आहे. जर तुम्हाला तेल तेलामध्ये तळायचं नसेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकताय. आणि आपल्याला मंद आचेवरती हे तळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर बघा असा कलर येतोय. आपल्याला अजून हे तळून घ्यायचे आहेत. पहा छान असा आता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता असा कलर आल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. पहा किती छान असा कलर आलेला आहे. बाकीचे सर्व मोदक जे आहे ते आता मी तळून घेत आहे.
तेलात टाकल्यानंतर पहा लगेच असे वरती येतात ते. तर मंडळी, आपले खमंग सोनेरी आणि एकदम चविष्ट असे मोदक तयार झालेले आहेत. एका नारळापासून पंचवीस मोदक तयार झालेले आहेत. प्रमाण हे अचूक दिलेलं आहे आणि तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका का तुमचेही मोदक कसे झालेले आहेत. अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.